हे बघा, तर आपलं चाललं आहे काम. तर आम्ही असं भुसकट भरतो, हे तुरीचं भुसकट आहे, तूर मळून झालेली. आता हे बोथमध्ये भरून गाईसाठी गोठ्यामध्ये साठवून ठेवायचे, म्हणजे पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा आत्ता जर चारा काही भेटला नाही तर हे खायला उपयोगी पडतं दुभत्या जनावरांसाठी, आणि बैल वगैरे जरी असतील तरी त्यांच्यासाठी सुद्धा हे खायला उपयोगी पडतं. म्हणून ही तयारी आहे आमची. तर असं असतं बघा शेतकऱ्याचं जीवन, सतत कष्ट करत राहायचे तरीही त्यांच्या मालाला भाव काही व्यवस्थित भेटत नाही. पण असो, नुसतं नावामध्येच शेतकरी राजा असं म्हणतात, परंतु तुम्हीच सांगा, राजासारखं आहे का हे खरंच जीवन? किती कष्टमय जीवन आहे शेतकऱ्याचं. ठीक आहे, तरी खूप आनंदी आहेत शेतकरी आम्ही सगळे. तर बघा, ही अशी चालली लगबग कामाची. ऊन असू द्या काही असू द्या तरी कामं ही कंटिन्यू करावीच लागतात. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.